मळवीकरांची हद्दपार मागे घेण्यासाठी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे मागणी. सामाजिक प्रश्नांना वाचा फोडून कित्येक आंदोलनाच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळवून देताना शासकीय मालमत्तेचे नुकसान केले नसून खून दरोड्यासारखे गुन्हे नसतानाही संतोष मळवीकर यांच्यावर होत असलेली कारवाई चुकीची असून त्यांच्यावरील हद्दपारीचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे बुधवारी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे करण्यात आली. बंद पडलेला दौलत साखर कारखाना सुरू करण्यासाठी संतोष मळवीकर यांनी मोलाची कामगिरी बजावली. तसेच विनाशकारी एव्हीएच प्रकल्प घालवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेत जनतेला न्याय मिळवून दिला. गोवा येथे पर्यटनासाठी गेलेल्या युवकांना अडचणीत बाहेर काढले. त्यामुळे मळवीकर यांनी आंदोलनाचे माध्यमातून जनतेला न्याय मिळवून दिला. त्यामुळे त्यांच्यावर होत असलेली हद्दपारीची कारवाई ही आम्हा जनतेला धक्का आहे. त्यामुळे त्यांच्यावरील हद्दपारीची कारवाई मागे घ्या अशी मागणी जनतेच्या वतीने तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे करण्यात आली. यावेळी सुभाष देसाई, शामराव मुरकुटे, रघुनाथ पाटील, राजेंद्र कांबळे, विश्वनाथ ओवळकर, आर पी पाटील, हनुमंत पाटील, अनिल होडगे, जे जी पाटील, सुनील नाडगौडा, दयानंद गावडे, पुंडलिक पाटील, भरत पाटील यासह नागरिक उपस्थित होते.